जून महिना तोंडावर आलाय. मुंबईकर पावसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. पण मुंबई पावसाळ्यासाठी तयार आहे का? जवळपास अडीचशे कोटी खर्चून पालिकेने नालेसफाईचं कंत्राट एकतीस कंत्राटदारांना दिलंय. पण खरंच नालेसफाई झाली आहे का? गोरेगावच्या भगतसिंग नगर दोन येथील हा नाला, नाल्यात तरंगणाऱ्या कचऱ्याचा असा काही ढीग साचलाय की पाणी दिसेनासच झालंय. मालवणी ब्लॉक क्रमांक सहाच्या नाल्यातील कचरा उपसण्याचं काम काही दिवसांपूर्वी हाती घेण्यात आलं होतं, पण अद्याप काहीच फरक पडलेला नाही. ओशिवराच्या नाल्याचीही स्थिती फार काही वेगळी नाही. वांद्रे पूर्व रेल्वे स्थानकाबाहेरच असलेल्या नाल्यातही कचऱ्याचे ढीग साचले आहेत. दोनशे एकोणपन्नास कोटी सत्तावीस लाख रुपये खर्च करूनही मुंबईत अशी स्थिती का? मुंबईत अनेक ठिकाणी नाल्यांना संरक्षक भिंतच नाही. शिवाय जवळपास सर्वच नाले झोपडपट्ट्यांनी व्यापले आहेत. या चाळींमध्ये कचरा वर्गीकरण आणि विल्हेवाटीची पुरेशी व्यवस्थाच नाही. चाळींमधून येणारा कचरा नाल्यांच्या भोवती किंवा थेट नाल्यातच टाकला जातो. यावर नियंत्रण ठेवणारी कोणतीही यंत्रणा मुंबईत अस्तित्वातच नाही. नालेसफाई झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नाला कचऱ्याने भरतो. मग अडीचशे कोटी खर्च करून उपयोगच काय? नालेसफाई करण्याची जबाबदारी जशी पालिकेची तशीच ती सर्वसामान्य मुंबईकरांचीही. मुंबईकरांना जबाबदारीचं भान येईल तेव्हाच मुंबईचा पावसाळा सुखावह होईल. नमिता धुरी, lokmat mumbai.